नमस्कार मित्रांनो, मी जालिंदर. आज आपण पुण्याजवळील भुलेश्वर मंदिराला भेट देणार आहोत. भगवान शंकराला हे मंदिर समर्पित खूप प्राचीन आहे. या मंदिराची कथा आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. जर तुम्हाला प्राचीन भारताच्या महानतेची माहिती पाहिजे असेल, त्यावेळच्या टेक्नॉलॉजीला पाहायची इच्छा असेल तर मग आजच्या या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्राचीन मंदिर दाखवणार आहे. या मंदिरात सूर्याची किरणे फारच कमी येत आहे, म्हणजे येतच नाही असं म्हटलं तरी चालेल मित्रांनो. येथील स्ट्रक्चर आणि येथे असलेली शिल्पकला आणि त्यांचं वैशिष्ट्य काही असं आहे, तुम्हाला थोडासा वेळ काढून याला नक्की एक दिवस तरी पाहायलाच पाहिजे मित्रांनो. भुलेश्वर नावाने प्रसिद्ध हे मंदिर पुण्यापासून जवळपास पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. काही काळ काही वर्षांपूर्वी येथे दौलत मंगलगड नावाचा किल्ला राहत होता. त्याचे व अवशेष सुद्धा इथे तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. खूप उंचीवर स्थित असल्यामुळे हे मंदिर लांबूनच दिसून येतं मित्रांनो. या कारणामुळे या मंदिराची बाहेरील बाजू एखाद्या मस्जिद सारखी दिसून येत आहे मित्रांनो. हे मंदिर त्या बोटा मोजता येईल त्या मंदिरांसारखं आहे मित्रांनो, ज्यांची रचना मस्जिद सारखी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकाल. हे यासाठी केलं आहे, मुस्लिम आक्रमणापासून या मंदिराला लांब ठेवता येईल मित्रांनो. ते लोक आपल्या धर्माला महान बनवण्यासाठी आणि आपल्या धर्माचा प्रसार करण्यासाठी अशा मंदिरांची तोडफोड करत होते मित्रांनो. त्यांना हिंदू मंदिरे नष्ट करून त्यांना त्यांचा पुरुषार्थ गाजवायचं होतं मित्रांनो. त्यामुळे अशा मंदिरांना तोडणारे आक्रमणकारी येथे आल्यानंतर लांबूनच मस्जिद सारखं दिसल्यामुळे ते मंदिरापर्यंत येण्याचं कष्ट घेत नव्हते मित्रांनो. पण असे नाही की या मंदिरावर हल्ले नाही झाले, या मंदिरावर खूप वेळा हल्ले झाले मित्रांनो. औरंगजेबाच्या सैनिकांनीही या मंदिरातील कलाकृती तोडण्याचा लाख वेळा प्रयत्न केला असेल मित्रांनो. असं म्हणतात या मंदिराला तोडण्यासाठी जवळपास एक महिनाभर विळखा घातला होता कॅम्प बनवून. एक महिनाभर न थांबता या मंदिराला तोडण्याचा प्रयत्न केला गेला. पण ज्या धर्माला सनातन धर्म असे म्हणतात त्या धर्माला मिटवणं एवढं सोपं नाहीये मित्रांनो.
या मंदिराच्या मुख्य भागापर्यंत पोहोचण्यासाठी दोन्ही बाजूनी अंधारी रस्ता आहे मित्रांनो, त्यामध्ये होऊन पुढे निघावं लागतं मित्रांनो. माझ्या हिशोबाने या मंदिराच्या रक्षणासाठी आत नेहमी सैनिक पहारा बनवून उभे राहत असतील मित्रांनो. आणि मग या मंदिरावर जेव्हा आक्रमण होत असतील, अंधार असलेल्या रस्त्याने येणारे आक्रमणकारी पुढे काय बघण्याच्या अगोदरच हे सैनिक त्यांचा नाश करत असतील मित्रांनो. मंदिराच्या मुख्य गर्भगृहामध्ये एक प्राचीन शिवलिंग आहे. याची स्थापना कोणी केली याबद्दल मतभेद आहे. भगवान शंकराला समर्पित या मंदिरामध्ये मोठ्या दगडाला कोरून बनवलेली एक मोठी छान सुंदर नंदीची मूर्ती दिसत आहे मित्रांनो. यासोबतच एक मोठी छान कासवाची मूर्ती पण दिसत आहे मित्रांनो. गर्भगृहाच्या चारी बाजूनी मोकळी छत आहे. गर्भगृहाच्या बाहेरील भिंतीवर बनलेली शिल्पकला कार्विंग्स खरंच बघण्यासारखी आहे मित्रांनो. वेळेचा आणि आक्रमणकारांचा एवढा मार झेलूनही शिल्पकला आज पण इतक्या वर्षानंतर एवढी जीवित दिसत आहे मित्रांनो. या मंदिराची निर्मिती तेराव्या शतकात यादव काळात झाली होती मित्रांनो. या मंदिराला बनवण्यासाठी ज्या काळ्या रंगाचा बेसॉल्ट दगडाचा वापर केला गेला आहे तो दगड कुठेतरी लांबून येथे आणला गेला होता मित्रांनो, कारण या मंदिराच्या जवळपास असा दगड कुठेही दिसत नाहीये मित्रांनो. हे मंदिर खरंच शिल्पकलांचा एक खजिना आहे मित्रांनो. ब्लॅक बेसॉल्ट मध्ये बनलेल्या या मंदिरामध्ये खूप अशा देवतांची न मोजता येतील इतक्या मूर्ती आहे मित्रांनो. नृत्य करणाऱ्या अप्सरांची, वाद्य वाजवणाऱ्या कलाकारांची, यासोबतच येथे रामायण आणि महाभारताचे पुरावे सुद्धा कोरलेले दिसत आहे मित्रांनो. या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य आहे, येथे असलेली गणेशाची मूर्ती, जेथे या मूर्तीमध्ये गणपतीला स्त्री रूपामध्ये दाखवलेलं दिसत आहे मित्रांनो. गणपतीचा असं रूप शक्यतो ना कोणत्या मंदिरात दिसेल असं मित्रांनो. भीष्म पिताला सुद्धा झोपलेल्या अवस्थेत तुम्ही इथे बघू शकाल मित्रांनो. युद्ध प्रसंगाला दाखवण्यासाठी घोडे, हत्ती, त्यासोबतच उंट देखील इथे दाखवलेला दिसत आहे मित्रांनो. युद्ध करणारे युद्ध करता रथामध्ये देखील सवार येथे दिसत आहे मित्रांनो. बघा, ज्या मूर्तींना नंतर निर्दयीपणाने तोडलं गेलं मित्रांनो. ठीक तसंच जसं वर्णन महाभारतात केलेलं आहे अगदी त्याचप्रमाणे कलाकृती दाखवलेली आहे मित्रांनो. रथाच्या चाकापासून तर ते प्रत्येक गोष्ट खूपच बारीकपणे कोरलेली दिसत आहे मित्रांनो. येथे बनलेली शिल्पकला पाहून असं वाटतच नाही ही शिल्पकला शंभर वर्ष जुनी आहे मित्रांनो. येथे बनलेली वेगवेगळ्या प्रकारची शिल्पकला पाहून असं वाटतं की एखादं ज्ञानाचं मंदिरच आहे मित्रांनो. आणि येथे आलेल्या लोकांना शिल्पकलांद्वारे या मंदिराची माहिती दिल्याचा प्र-, प्रयत्न केला गेला असेल असं वाटतं मित्रांनो. किती अप्रतिम कलाकृती दिसत आहे. या मंदिराच्या पिलर्सला पाहून असं वाटतं की कारीगरांनी किती बारीकपणे, किती संयमाने या मंदिराच्या पिलर्स बनवले असतील, किती सुंदर प्रकारे. येथे काही असे छोटे छोटे मंदिर आहे, त्यात पहिले अशा मूर्ती राहत होत्या, परंतु परंतु आक्रमणकारांनी सगळं नष्ट करून टाकलं मित्रांनो. त्यामुळे हे सगळं मंदिर आज खाली राहिलं आहे मित्रांनो. जरा विचार करा, हमला होण्याच्या अगोदर हे मंदिर आपल्या चांगल्या स्वरूपामध्ये असेल तेव्हा इथे किती आनंद वाटत असेल मित्रांनो. विश्वास ठेवा, या मूर्तींना पाहून, या मूर्तींना स्पर्श करून असं वाटतं की अंगावर काटा येत आहे मित्रांनो, आणि त्यासोबत डोळ्यात पाणी पण येतं मित्रांनो. मग कसे त्या निर्दयी लोकांनी या मंदिरावर असे हल्ले केले मित्रांनो, किती वाईट गोष्ट आहे मित्रांनो. ज्या कलाकारांनी या निर्जीवी मूर्तीला एवढं जीवित रूप दिलं, त्या कलाकारांच्या मेहनतीवर इतकं कोणी कसं पाणी फिर फेरू शकतं मित्रांनो. हा विचार करूनच डोळ्यात पाणी येतं मित्रांनो. हे म्हणणं पण चुकीचं नाही होणार, एवढ्या खंडित अवस्थेमध्येही या मूर्ती एवढ्या सुंदर दिसत आहे मित्रांनो, किती जीवित दिसत आहे. या मूर्तींचं अजून एक वैशिष्ट्य आहे जे यांना खूप बारीकीने पाहिल्यानंतर दिसत आहे मित्रांनो.
जी मूर्ती भिंतीतून पूर्ण प्रकारे उखडून काढली आहे, या जागेला आपण खूप बारीकीने पाहिलं तर असं वाटतं या साऱ्या मूर्ती एखाद्या ग्लू सारख्या पदार्थाला वापरून या भिंतीवर चिटकवलेल्या दिसत आहे मित्रांनो. जरा विचार करा, त्यावेळेस पण ग्लू सारखा पदार्थ उपलब्ध होता, ज्या अशा वजनदार दगडाच्या मूर्ती अशा भिंतीवर चिटकवण्यासाठी वापरण्यात येत असेल.
असं म्हणतात या मंदिराला तोडण्यासाठी आक्रमणकारांनी या मंदिराला खूप दिवस विळखा घातला होता मित्रांनो, आणि शेकडो लोक या मंदिराला तोडण्यासाठी लागले होते मित्रांनो. परंतु त्यांचा प्रयत्न पूर्ण प्रकारे सफल नाही झाला मित्रांनो. एवढी मेहनत करूनही ते या मूर्तीचं, या मंदिराचं एवढं नुकसान नाही करू शकले मित्रांनो. या मंदिरावर सतत सतत होणाऱ्या हमल्यामुळे या मंदिराचं खूप काही असं नुकसान झालं होतं. परंतु सतराव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू छत्रपती शाहू महाराजांच्या आदेशानुसार या मंदिराचं पुनर्निर्मितीचं काम केलं गेलं आणि याच्या निर्मितीमध्ये थोडा बदल केला गेला. जसं या मंदिराचा कळस आणि या मंदिराचा प्रवेशद्वार यात थोडा बदल केला गेला. सगळ्यात वाईट या गोष्टीचं वाटतं, आज असं मंदिर, या प्रकारची टेक्नॉलॉजी, असं मंदिर बनवणं खूप अवघड आहे मित्रांनो. यावेळी आपल्या संस्कृतीला दाखवणाऱ्या या मंदिराचा अशा प्रकारे हालत पाहिलेली खूप वाईट वाटतं मित्रांनो. जर शक्य असेल तर तुम्ही पण या मंदिराला नक्की भेट द्या मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला वाटत असेल आम्ही पुढे अशीच व्हिडिओ बनवावी तर लाईक आणि खाली कॉमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर भेटूया मित्रांनो पुढील नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.